नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी पुत्र दत्तात्रय शाहूबा पायगव्हाण. मी आता एक नवीन हॉटेल चालू केलं, हॉटेल मोरया व्हेज नावाने. मी आता शेती करत असताना एखादा शेतीला जोडधंदा पाहिजे म्हणून मी एक नवीन व्यवसाय केला हॉटेलचा. आणि हॉटेल व्यवसायामध्ये मला कस्टमरचा भरपूर प्रतिसाद आहे. आपण शेतकरी असल्यामुळं आपल्या डोक्यात काही ना काही वेगवेगळं चालूच राहतं. मक्का घेतली की गहू घ्यायचं, त्या हिशोबाने मी एक नवीन जे आता हॉटेल टाकलं त्याच्यामध्ये एक अशी थाळी बनवली वेगळी का ती ह्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात कुठंच भेटत नाही, शहरात मिळत्या. पण मग आपण शेतकरी असल्यावर आपल्या डोक्यात काहीतरी वेगळी कल्पना यावी म्हणून मी एक व्हेज थाळी चालू केली. त्याच्यामध्ये मी 20 ते 22 25 पदार्थ लोक माझी संकल्पना आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीची थाळी मी तयार केली. अजून याच्यात काहीतरी बदल करावा अशी माझी पुढं भविष्यात एक कल्पना राहीनच आणि कस्टमर समाधानी होऊन गेला पाहिजे एवढीच एक माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि ही जी थाळी बनवली याच्यामध्ये आपण दहीवडा किंवा मुंगाचा हलवा, फ्रूट सलाड हे रोज वेगवेगळे स्वीट आयटम राहणार आहे. भाज्यामध्ये पण मी भरपूर बदल करणार आहे. फरसाणमध्ये पण कधी कचोरी, कधी समोसा, कधी खमंग ढोकळा, सगळं वेगवेगळं ठेवणार आहे. कधी जिलेबी. माझी संकल्पना हीच आहे का आपल्याकडचा जो ग्रामीण भागातला व्यक्ती आहे त्याला खायसाठी वेगवेगळे पदार्थ मिळाले पाहिजे, ही संकल्पना माझी. आता आपण एखाद्या कार्यक्रमात गेलो त्याच वेळेस आपल्याला एवढं मोठा मेनू भेटतो, ते पण चांगलं मोठा कार्यक्रम असला, एखादं लग्न वगैरे चांगल्या मोठ्या माणसाचं असलं तर सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मुलाला एवढं मोठं थाळी ग्रामीण भागात भेटावी एवढीच माझी एक इच्छा आहे. आणि माझी एक अशी संकल्पना आहे की आपण आता जे पिकवतो ते आपण शेतकरी या नात्यानं कधी मार्केटिंग करत नाही का, पण प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी किंवा शेतकऱ्यांनी एखादे रोड जमीन वगैरे काही असलं तर एखादा छोटा मोठा व्यवसाय करून बघायचा, त्याच्यात 100% यश येतं. आणि आपण आपली जे बनवतो त्याची मार्केटिंग करायला पाहिजे ना, केली तर काही त्याचा फायदाच होतो. कारण की आता सोशल मीडियाचा जमाना चालू आहे, म्हणून आम्ही आता हे जे नवीन हॉटेल केलं आमचं तसं व्यवस्थित चालू आहे, पण आम्ही जे देतो ते प्रत्येक कस्टमरपर्यंत जावं हे आमची इच्छा आहे. आता तुम्हाला वाटत असेल का भाऊ याने राजस्थानी पगडी घातली, कारण की माझ्याकडे पूर्ण स्टॉप राजस्थानचा आहे, म्हणजे आपल्याकडचे पण आहे, पण त्यांच्या जेवणाची जी क्वालिटी आहे ती एकदम चांगली राहते. कारण व्हेजमध्येच त्यांचं जास्त करून राजस्थानमध्ये व्हेजमध्ये जास्त हे असतं, त्याच्यामुळं मी राजस्थानची पूर्ण टीम बोलवलेली आहे. आणि मराठी मुलांनी थोडे काय दुसऱ्याकडेच काम करायचं, मराठी लोकांनासुद्धा दुसऱ्याला रोजगार देऊ शकतो एवढी अशी जिद्द होती माझी, म्हणून मी ही संकल्पना आणली. आणि माझं प्रत्येक नवतरुणाला एक माझी मनापासून इच्छा आहे तर तुम्ही पण एखादा छोटा मोठा व्यवसाय करत नसाल तर करा आणि व्यवसायात उतरा, करून बघा, करून बघायला काही हरकत नाही. आता हे जे मी थाळी चालू केली याच्या मागं तुम्हाला वाटत असेल इथलं सोपं नसतं, हे करणं म्हणजे खूप अवघड आहे, पण करून बघलं तर यश 100% येतं. यश आपल्या दारात कधी येणार नाही, आपल्याला मेहनत परिश्रम घ्यावा लागेल. एखादा छोटा मोठा प्रॉब्लेम आला तर आपण उगाच खचून जातो. आणि आता भरपूर जणांचं क्रेज चालू आहे का व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवरती जास्त लोक जास्त वेळ घालवतात आणि टेन्शन घेता. एखादी छोटी मोठी गोष्ट झाली तर कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता मी एक छोटासा व्यवसाय चालू केला. एक वेळेस आमच्याकडे येऊन जेवूनही जा आणि तुम्ही एखादा छोटा मोठा व्यवसाय करून दाखवून द्या का महाराष्ट्रातील नवतरुण, विशेष करून खेड्यातला नवतरुण हा शहरासारखी रेसिपी किंवा शहरासारखी थाळी खेड्यात पण देऊ शकतो. हॉटेल चालेल का नाही चालेल याची चिंता न करता आपण स्वतः एखादा निर्णय घेऊन व्यवसाय सुरू करायचा, ॲटोमॅटिक चालू होतो. शेतकरी पुत्र असला तरी पण आपण 12-15 मुलं ठेवू शकतो ही संकल्पना कधी तुम्ही मनात निश्चयाने घेतली तर 100% तुम्हीसुद्धा एखादा चांगला व्यवसाय होऊ शकता. आणि शेतकऱ्याच्या मुलांनी कधीच खचून जाऊ नये. एखादा आपणही कोणाला रोजगार देऊ शकतो एवढी हिंमत ही शेतकऱ्यामध्ये किंवा शेतकरी पुत्रामध्ये आहे आणि आपण अशी धमक ठेवलीच पाहिजे. आता ज्यावेळेस मी शेती करायचो त्यावेळेस ते एक शेतकरीच होतो, तर कोणी का होत नाही, आपला शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून बघायचे. आज हॉटेल टाकल्यामुळं प्रत्येकाचा पाहायचा दृष्टिकोन बदलला, चांगल्या स्वरूपानं पाहत्या आणि व्यावसायिक आहे या स्वरूपानं एक चांगला मानपानही मिळतो. परंतु तुम्ही एखादा व्यवसाय करून बघा, यश अपयश चालूच असतं, पण हिंमत करणं आपलं काम आहे. आणि आज माझ्याकडं जवळपास 15 लोकं काम करतात. मला याचं म्हणजे रोजगार पण मिळतो, लोकांना पण रोजगार मिळतो. आणि एक वेळेस तुम्ही अवश्य आमच्या हॉटेलला मोरया व्हेजला एक वेळेस लक्ष करून भेट द्या. माझा पत्ता आहे आळंद, आळंदहून 2 किलोमीटरच्या बाजूला नायगावान आहे. नायगावांमध्ये माझे हॉटेल आहे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एक वेळेस अवश्य भेट द्या. माझा मोबाईल नंबर आहे 9028717264. धन्यवाद.